नमस्कार सगळ्यांना. या बघा आता जेवण करायला. आम्ही जेवण करतोय दोघी जणी. माही झोपली होती, तिला उठवली मी आणि जेवण करायला लावलं तिला. सकाळी आमचा नाश्ता झाला होता तसा खाऊन, पण काय झालं माहिती आहे का, माझ्याकडनं चुकून काल मी ह्यांच्या पण वाटणीच्या चपात्या केल्या होत्या बघा. म्हणजे माझ्या ध्यानातच नाही आलं लवकर की त्यांना भात करायचा आहे म्हणून, आणि मग ह्यांच्या पण वाटणीच्या चपात्या केल्या. मग त्या चपात्या राहिल्या शिल्लक. मग आता शिल्लक चपात्या राहिल्यात म्हणल्यावर आणि ताज्या चपात्या होत्या शिल्लक राहिल्या, मग म्हणलं चला भुगा करूया दुपारनं आपल्याला खायला मस्तपैकी. आता दुपार झाली बघा, गरमागरम असा मस्त आम्ही दोघी पुरता चपात्याचा असा चिवडा केला या. उन्हात दिसतोय का चिवडा?
तेवढा नाही.
भुगा म्हणतात ह्याला, चिवडा म्हणतात, भुगा म्हणतात, शुद्ध भाषेत चिवडा म्हणतात, असं भुगा म्हणते ती. भुगा केलाय असा. तर माहीला तर आमच्या किती आवडतो ग, हा तिला लय आवडतो. ती म्हणती मला पोहे नको देऊ पण असलं ती करून लय आवडतं तिला. आणि ती कधी कधी लहर आली का नाही मग ताज्या चपात्यांचाच कर म्हणती, ताज्या चपात्या मिक्सरला बारीक कर आणि मला दी करून तसलं खायला. तिला लय आवडतो असं आहे ना. पोहे आवडतात का लय? ही आवडतं, ही आवडतं ना माहीला, ही लय आवडतं. म्हणून मग म्हणलं चला दुपारनं करूया म्हणलं आज, कारण की ह्यांच्या वाटणीच्या चपात्या शिल्लक होत्या, मग म्हणलं करूया. तेव्हा काही आलाय वसतात आमच्याकडं. तो का माही उठली की भुकायला लागलं माहीला.
तिकडं कुत्रा आहे का काय?
ते सॉरी सॉरी, थांब आहे थांब, या अलीकड बघ बरं हाय का लवती का, टाक थोडी बघ बरं, टाक टाक टाक. आणि आम्हीच केलाय भुगा तर सगळ्या चपातीचा, आणि त्याला नाही चपाती, ती रोज येतो बरं का. बारकी बक्की आहे का त्याच्यात थोडी एखादी चपाती, लय बी शिळे नको ग टाकू, त्याला चावायचं नाही.
अरे मग आता
खायला मिळलं ना म्हणून येत्यात, रोज येतं ती, रोज येतं रोज.
धरे हो त्या डोक्यावर काय
ए उभ्या नको फेकू खाली, तिथं खाली एक चपाती आहे बघ, बघ मऊ आहे का बघ बरं. माझी माही त्याला रोज टाकते का ना काय. सूर्य बघा कसा आलाय, असं चमकतंय मोबाईल डोळ्यावर, हो चमकतंय.
नाही. हो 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 म्याव म्याव हो.
कुठं गेलं ग? खाताय का?
त्याच्याकडे नको बघायला.
खा खा
म्याव म्याव.
गेलं ती. ह्यांनी काय काय बाजार आणलाय ती मी तुम्हाला दाखवते. आता ह्यांना तर काय खायचं नाही बरं का, आमच्या दोघींपुरतंच आणलंय त्यांनी. आता दोघींपुरता बाजार बघा किती आणलाय. आता दोघींना हो का एक मेथीची भाजी आणली दोघींना. काल मैत्रिणीने येऊन हे दिलं होतं बघा, कोथिंबीर दिली होती. म्हणलं कोथिंबीर नका आणू, दोन दोडकं. आता हे किती असतील काय माहीत, पावशेर का अर्धा किलो. मला तर बाजारातलं काही पण माहीत नाही, कारण मी कधी बाजारालाच गेले नाही. हो का, दोन मेथीच्या पेंड्या दोघीला दोन आणले ते. तर एवढे आम्ही खाऊ का गड्या, भाजी शिल्लक राहायची का नाही. परत तुम्हाला सांगते अजून. हो का, कढीपत्ता पण घेऊन आल्या त्या. आपल्या दारात इथं कढीपत्त्याचं झाड होतं, पण ती उपटलंच कढीपत्त्याचं झाड. लय भारी होत, लय मोठा. आता कमरे एवढा झाला असता, कमरेच्या पण मोहर गेला असता. आणि शेवग्याची शेंग आणली, कारण की दुसरं काही नाही आणलं अजून. आणि लसूण आणलाय, लसूण काहीच नव्हता, लसूण संपला होता, तर लसूण पण आणलाय. मी त्यांना म्हणलं एक भाजी कमी आणा पण लसूण आणा, कारण भाजीला लसूण लागतो आपल्याला. आणि मटकी तर हो का किती आणली. आता मला हे सगळं फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, तेव्हा ही चांगलं राहील, नाही तर ह्यांनी खायचं असतं म्हणजे मग वाटलं नसतं काहीसुद्धा, कारण की ह्यांनी असलं वेगळं वाटतं. ह्यांना खायचं नाही काय, पिठाचं लागलंय सगळं ह्याला कढीपत्त्याला. आणि माहीला खायला हो का शेव आणली या, माहीला खायलाच नव्हतं ते काय असं म्हणजे तिला खायला, त्यामुळे शेव आणली या. तर एवढा बाजार आणला बघा त्यांनी. आता जाऊन आता भाज्या बिज्या नीट करून ठेवते सगळं व्यवस्थित. फ्रीज चालू करते, फ्रीज बंद आहे, चालू करते. आणि फ्रीजलाही सगळं माळवं आहे ना सगळं नीटनाटकं करून ठेवून देते. आता आणखीन घर झाडायचं आहे मला. माहीचं माझं जेवण पण झालं बघा, आत्ताच तुम्ही बघितलं की आम्ही खाल्ला, भुगा खाल्लाय आम्ही दोघींनी. आणि करते आता सगळं त्यांनी. आणि हो का हिरव्या मिरच्या पण आणल्यात, मिरच्या राहिल्या दाखवायच्या अजून. हिरव्या मिरच्या पण आणल्या. त्या मिरच्या बघितलं की मला लई कसं तरी होतंय, लई येड्यावानी होतंय त्या मिरच्या. लसूण बरं झाला आणला, कारण लसूणच नव्हता भाजीला काहीच. त्या दिवशी आईनं आणलेला बाजार तेवढाच बाजार होता. कांदा, टमॅटो आणि आपलं मेथीची भाजीची पिंडी एक तेवढं आणलेलं तेवढंच होतं. मग ती म्हणलं आम्ही डाळी करत होतो, माहीला पण डाळी आवडतात. आणि बेसन पोळी केली होती काल डब्याला, कधी टमॅटोची चटणी केली, एवढं असंच हे करत होतं. मग ती म्हणलं तुम्हाला जाऊन थोडं भाजीपाला आणतो, कारण की म्हणजे थोडासा फेरफटका मारला तर मला पण बरं वाटेल. तर म्हणून ती गेलं होतं कुणाच तर गाडीवर गेलं होतं.
तर आणले जाऊन त्यांनी. आता कसं आहे, तीच करतं धरत आहे तर त्यांना म्हणजे गेल्याशिवाय ही केल्याशिवाय मार्गच नाही. काय पण झालं तरी काम करावंच लागतंय घरातलं पण. आता मी चांगले असते तर मी जाऊन आणलं असतं, आहे का नाही. तर चला आता मी काम करताना बघा तुम्ही.